G A A A.
तुम्हाला जेव्हा पण रस्त्यावर उतरायची गरज लागेल तर आम्ही दादांसोबत त्यांनी जे आदेश दिले तशा पद्धतीने आपण काम करू. आता सगळ्या काही विषय मला असं वाटतं 15 दिवसामध्ये आपल्या निवडणूक लागतो, 15 ते 20 दिवसामध्ये आपण जशी आमदारकीची निवडणूक लढली त्याच पद्धतीने आपण या निवडणूक लढू. एकदा ही निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर दळवी साहेब तुम्हाला ही शेवटची फटफट आहे सगळे, कुणी पुण्याला निघून जाईल, कुणी मुंबईला निघून जाईल, म्हणून काळजी करू नका. आणि खास करून कसे करणार आहे विष्णू भैया, बरोबर आहे का? कार्यकर्त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. मागच्या 5 वर्षामध्ये 2 वर्ष कोविड नंतर 6 महिन्यानंतर नगरपालिका जिल्हा परिषदला दळवी साहेब प्रशासक होते. जनरल बॉडी कुठं पण नसते. आता होणाऱ्या या निवडणुकी आहे, जेव्हा जनरल बॉडी फॉर्म होती की नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोकनिहाय निधी त्यांना द्यावाच लागतो. त्याची काळजी करायची गरज नाही. मग ती रेटारेटी करायची अशी, मग DPDC असेल किंवा अधिवेशन असेल, आपल्या मतदारसंघामध्ये फंड. आता तर बजरंग बाप्पा बी सोबत आहेत ना, हा बजरंग बाप्पा बी सोबत आहेत. त्याच्यामुळं कुणी काही म्हणे निधीचं हे ते तुमच्या जनरल बॉडी प्रमाणे तुमचं नगर उत्थान, दलित उत्थान, दलित वस्तीचं बजेट प्लेट हे काम होतातच. आणि जे महत्वाचे काम आपण जे टप्प्यात आणले, तो बिंदुसराचे पूल असेल, कुकूरचा एक विषय पूर्णपणे प्रस्ताव आहे, फुल सांगवीचा प्रस्ताव तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामधून पाठपुरावा करायचा. दादा तुम्ही हे डोक्यातून काढा, आपण त्याच्यामध्ये ते रेल्वेच्या संदर्भातले आपले ते 8-10 गावाचा विषय लोक पप्पा त्या रेल्वेची एक बैठक आपल्याला तिथे लावायची लोक. आणि हे उर्वरित कामं नक्कीच आपण पूर्णपणे करू. परत एकदा आपण सर्व जण सोबत राहिले. पण तुम्हाला ही गोष्ट मी सांगेल कार्यकर्त्यांनी की तुमच्या इलेक्शन, तुमच्या जिल्हा नगरपालिका, तुमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषदला सर सगळ्यात ताकदीने तुमच्या सोबत राहणार आहे.
फक्त 52 प्रभाग आहेत नगरपालिकेचे, 52. आता है किसमें कितना दम ना, या 15 दिवसात निवडणूक तुम्ही सत्तेमध्ये आहे ना, निवडणूक लावा लवकर. 2 दिवसात आमची तयारी आहे निवडणुकीची. काय वाटत नाही वाटत, पूर्ण लोकांचे आशीर्वाद काही आपल्या सोबत आहेत. एक तर मला एक कळत नाही, आतापर्यंत मी पंचायत समिती, विष्णू काका, जिल्हा परिषद, आमदारकी, परत आमदारकी हे आपल्या आशीर्वादामुळे निवडून आले. मला त्यांना एकच सल्ला आहे, कमीत कमी एक नगरसेवकचं तरी इलेक्शन निवडून दाखवा. सगळ्यांनाच म्हणतोय मी, तुमचं यावेळेस सगळ्यांनाच आमदारकी उभं राहायचं होतं. 396 होते आपल्या ह्याच्यात. आणि जाती पातीचं राजकारण जर असलं असतं तर आपण तर कोणत्याच फ्रेममध्ये नाही बाप्पा. हा सोबत राहिले अशा आपल्या सर्वांचे आवडते खासदार आदरणीय बजरंग बाप्पा, एका कुटुंबासारखं नेहमी राजकीय अडचणीमध्ये किंवा धीर देण्यासाठी जेव्हा पण माझ्यावर अडचण आली, माझ्यासोबत एका परिवारासारखे राहिलेले आदरणीय सलीम भाई, तसेच वेळोवेळी अडचणी काळात त्यांचं मला मार्गदर्शन झालं असे उषाताई दराडे, ढालीसारख्या प्रत्येक प्रसंगाला माझ्या समोर आले आणि हसत खेळत दोन्ही निवडणुकीला पुढे आले असे आदरणीय धांडे सर, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सासरे उदयसिंह शिंदे देशमुख, एकदम एकजुटीने आपण सर्व जणांनी ज्या मित्रपक्षांनी आपण काम केलं, आपले जिल्हा प्रमुख परमेश्वरजी सातपुते, राजेंद्रजी मस्के, गणेशजी वरेकर, काँग्रेसचे राहुलजी सोनवणे, डॉक्टर मोटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बागल साहेब, आमच्या नेहमी परिवारासोबत राहिलेले आमचे सर्व ज्येष्ठ हंगेदादा, वैजनाथ नाना दांगळे, मदन सर, माऊलीजी सानप, या व्यासपीठावर असलेले काँग्रेसचे आदरणीय.